वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीने अतिरिक्त आयुक्त संजीव निवृत्त ओहोळ, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांना निवेदन देण्यात आले. मिरज येथील वखार भागातील झोपडपट्ट्या ड्रेनेज कामासाठी महानगरपालिकेकडून स्थलांतरित करीत आहेत. वखार भागामध्ये लोक अनेक वर्षापासून राहत असलेली झोपडपट्टी शहराच्या विकासाच्या निमित्ताने व ड्रेनेज कामासाठी म्हणून महानगरपालिकेने सदर झोपडपट्ट्या मिरज येथील म्हाडा कॉलनीमध्ये स्थलांतरित करण्याचे आश्वासन सदर झोपडपट्टीच्या जागेतून ड्रेनेजचे काम करण्याचे ठरवले होते. सदर ठरावानुसार शहराच्या व लोकवस्तीच्या विकासासाठी म्हणून महानगरपालिकेच्या सदरच्या प्रस्तावास या भागातील असणाऱ्या झोपडपट्टी धारकांनी त्यांचे स्थलांतर योग्य रीतीने करण्याच्या महानगरपालिकेच्या आश्वासनानंतर सदर प्रस्तावास मान्यता दिली होती. तथापि आज अखेरपर्यंत सदरच्या झोपडपट्टीतील सर्व झोपडपट्टी धारकांचे योग्य पद्धतीने व मागणीनुसार स्थलांतर झाले नाही, असे येथील झोपडपट्टी धारकांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या निदर्शनास आणून दिले आहे. सदरबाबत संपूर्ण माहिती घेतली असता व महानगरपालिकेचा प्रस्ताव समजून घेतला असता महानगरपालिकेने आज तागायत कोणताही लेखी अथवा स्वरूपाची स्थलांतर कारवाई केली आहे असे दिसत नाही. यावेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख नजीर झारी, मिरज तालुका ITC प्रमुख मिलिंददादा कांबळे, मिरज शहर अध्यक्ष सतीक शिकलगार, मिरज शहर उपाध्यक्ष आतिश कांबळे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडी मिरज तालुका ITC प्रमुख आयुष्यमान मिलिंददादा कांबळे यांनी आपले मनोगतामध्ये व्यक्त केले. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
दिनांक 22/12/2023 रोजी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त यांना आम्ही आज एक निवेदन दिलेलं आहे की आमचा मुद्दा असा आहे की वखारबाग येथे जे ड्रेनेज कामासाठी जे लोकांची झोपडपट्टी जी काढलेली आहे, त्या झोपडपट्टी काढलेल्या झोपडपट्टी धारकांना म्हाडा येथे पुनर्वसनासाठी त्यांना घरे दिलेली आहेत. त्याच्यासाठी महापालिकेनं त्यांना कोणत्याही लेखी स्वरूपाचं कागदोपत्री असं कोणतंही त्यांना प्रूफ दिलेलं नाही, तोंडी स्वरूपाचं दिलेलं आहे. आणि उरलेली जी तिथं 7 ते 8 जे घरं आहेत त्यांच्या स्थलांतरासाठी त्यांना ज्या ठिकाणी पाहिजे आहे त्या ठिकाणी त्यांना घरं देण्यात यावी. खाली घरं मोकळी असताना म्हाडामध्ये त्यांना तिसऱ्या मजल्यावर, चौथ्या मजल्यावर घरं देत आहेत, जेणेकरून ती वयस्कर लोक आहेत, त्यांना ते पायऱ्या चढता येत नाहीत, उतरता येत नाहीत. दुसऱ्या तिसऱ्या मजल्याला पाणी जात नाही, चौथ्या मजल्याला पाणी जात नाही. महापालिकेला आता आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यांना योग्य ती मोकळी घरं त्यांना देण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तीव्र असं आंदोलन आम्ही छेडणार.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.